पत्नी व सासूच्या मारहाणीत पतीचा मृत्यू. दिंडोरी तालुक्यात घडली घटना. मयत जामिनावर आला होता कारागृहाबाहेर. संसारात नवरा बायकोचे भांडण हे नेहमीच आपण पाहत असतो आणि महिलेला मानसिक त्रास आणि छळवणूक तसेच ठार केल्याच्या घटनाही ऐकल्या असतीलच. मात्र पत्नी आणि सासूच्या मारहाणीत चक्क पतीचाच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना कुठे घडली आणि कशी घडली हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेल्या तळेगाव दिंडोरी येथे पती पत्नीमध्ये वाद झाल्यानंतर पत्नी व सासू व नातेवाईकांनी लाठाकाठांनी केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. या संदर्भात दोन संशयित महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत शरद लहानू पवार यांचा मृत्यू झाला. त्यांच्या तळेगाव दिंडोरी येथील उषा जनार्दन जाधव यांच्याशी दोन हजार अठरा साली विवाह झाला होता. दोन वर्ष संसार सुरळीत चालला. त्यानंतर विविध कारणांवरून त्यांच्यात वाद होऊ लागले. विवाहिता तळेगाव दिंडोरी येथे माहेरी येऊन राहत होती. दरम्यान चार वर्षापूर्वी शरद पवार व त्यांचा मेहुणा दीपक जनार्दन जाधव यांच्यात वाद झाला होता. या घटनेत संशयित शरद पवार याने दीपक जाधव यांचा खून केल्याच्या आरोपावरून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. या प्रकरणी सात ते आठ महिन्यानंतर त्याची जामिनावर सुटका झाली. अशातच दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी शरद पवार हा तळेगाव दिंडोरी येथे आला असता त्याचे पत्नीशी वाद झाले. यावेळी पत्नी व सासू व अन्य नातेवाईकांनी त्यास मारहाण केली. त्यास उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. मयताचे वडील लहानू पवार यांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी पत्नी व सासूला अटक केली आहे.